देशाचे संविधान वाचवावे या मागणीसाठी संविधान बचाव समितीचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मुस्लिम, भटके विमुक्त, बौद्ध आणि बहुजन समाजातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. यावेळी संविधान संपवण्याचे कारस्थान होत असल्याचा आरोप माध्यमाशी बोलताना करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयादरम्यान हा मोर्चा काढण्यात आला.
महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जय भीम, जय भीम, क्रांतीवीर ज्योतिबा फुल्यांचा क्रांतीवीर ज्योतिराव फुल्यांचा अहिल्यादेवी होळकरांचा अहिल्यादेवी होळकरांचा अण्णाभाऊ साठेंचा अण्णाभाऊ साठेंचा जय भीम, जय रविदास, जय रविदास, वीर कक्कैया वीर कक्कैया जय भीम,
विजय असो. जय भीम, जय भीम. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम, जय जय रविदास. जिंदाबाद, जिंदाबाद. जय भीम.